नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आलेली आणि त्यांच्यासाठी ही एक मोठी खुशखबर देखील आहे. मित्रांनो, RBIने जी पीक कर्ज योजना आहे त्याला आता विना हमीसह 2 लाख रुपये करण्याची मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, म्हणजे जे आता पीक कर्ज मिळणार आहे शेतकऱ्यांना, तर 2 लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज ते आता विना हमी घेऊ शकता. मित्रांनो, याबाबत RBIने आता बँकांना निर्देशही दिलेले आहेत. मित्रांनो, तर काय ही संपूर्ण अपडेट आहे, चला तर ही अपडेट आता या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजना आणि त्या योजनांची अपडेट्स नेहमी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, चला तर पाहूया की पीक कर्ज योजना जी आहे तिची आता 2 लाख रुपयेपर्यंत विना हमी जी रक्कम आहे ती वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, RBIने दिलासा देत कृषी कर्जाची मर्यादा विना हमीसह 2 लाख रुपये केली आहे. पीक कर्जाची नवीन मर्यादा 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं शेतकऱ्यांसाठी नव्या वर्षाला नवी भेट दिलेली आहे. शेतीचा वाढता खर्च लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकने शेतकऱ्यांना विना हमी देण्यात येणाऱ्या कर्जाची जी मर्यादा आहे ती 2 लाख रुपये वाढवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर काय विना हमी ही पीक कर्ज कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत मिळणार आहे? तर आतापर्यंत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या विना हमी जी पीक कर्ज योजना होती त्याची जी मर्यादा होती ती 1,60,000 रुपये एवढी होती. ही नवी मर्यादा आता 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे, जी की 2 लाख रुपये करण्यात आलेली आहे, असं कृषी मंत्रालय शनिवारी जारी केलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलेले आहे. कोट्यवधी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, RBIनं 2010 मध्ये कृषी क्षेत्रात विना हमी कर्ज योजना देण्यास सुरुवात केली होती. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 1 लाख रुपये विना गॅरंटी देण्याची घोषणा केली होती. 2019 मध्ये ही मर्यादा वाढवून 1,60,000 रुपये करण्यात आली होती. आता ही मर्यादा पुन्हा वाढवून 2 लाख रुपये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, लघु व माध्यम शेतकऱ्यांसाठी कृषी क्षेत्रातील वाढत्या महागाईमुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे त्यांच्या शेतीवर परिणाम होत असतो. त्यामुळे या शेतकऱ्यांना रिझर्व्ह बँकने वाढवलेली मर्यादा फायदेशीर ठरणार आहे. शेतकऱ्यांकडे साधन सामुग्री अत्यंत मर्यादित होती. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना या विना हमी जी पीक कर्ज जी योजना आहे त्या अंतर्गत या कर्जाचा मोठा फायदा होत असतो. या निर्णयामुळे विशेष लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना 86% जास्त क्षेत्रफळ अधिक कर्ज उपलब्ध करून देईल, अशी अपेक्षा कृषी मंत्रालयाने व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, तर आता जी पीक कर्ज योजना आहे त्या योजनेअंतर्गत जी पीक कर्जाची जी लोन अमाऊंटची मर्यादा आहे ती 2 लाख रुपये करण्यात आलेली. पूर्वी याची 1 लाख रुपये होती, त्यानंतर 2019 साली 1,60,000 रुपये करण्यात आली. तर आता फायनली कृषी मंत्रालयाने RBIला विनंती करून ही जी रक्कम आहे ती आता 2 लाख रुपये करून घेतलेली मित्रांनो. तर RBIने बँकांनाही निर्देश दिलेले आहेत की आता पीक कर्जाची जी मर्यादा आहे विना हमी ती 2 लाख रुपये तुम्ही देऊ शकता मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे ही जी योजना लागू होणार आहे ती 1 जानेवारी 2025 पासून लागू होत आहे. तर तुम्ही तुमच्या जवळच्या बँकशी भेटून जी पीक कर्जाची लोन अमाऊंट वाढलेली तर या लोन अमाऊंट वाढलेली पीक कर्ज तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर अशी महत्त्वपूर्ण अपडेट जी ती कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी दिलेली आहे पीक कर्जबाबत शेतकऱ्यांसाठी ही खरंच खूप महत्त्वाची बाब आहे. आज 40,000 रुपयेपर्यंतची जी अमाऊंट आहे ती पीक कर्जामागे त्यांना वाढलेली मिळणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही अपडेट होती. तुम्हाला जरी व्हिडिओ नक्की आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि राज्य सरकार केंद्र सरकारच्या अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलाही तुम्ही जॉईन करून घ्या, तिथं मी नेहमी नवनवीन अपडेट ज्या असतात रेग्युलर त्या मी टाकत असतो मित्रांनो. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो ते भेट देऊन तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओ. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.